नमस्कार, मी हनुमान गुंजाळ, ब्राह्मणवाडी गावचा. आज ब्राह्मणवाडी गावात खूप मोठा आदर्श घडून आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे ब्राह्मणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडीतील विद्यार्थिनी कुमारी हर्षदा दीपकराव गुंजाळ ह्या विद्यार्थीनं महादीप स्पर्धा परीक्षेमध्ये फार मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे. त्या यशाचं कारण म्हणजे अ, जी स्पर्धा होती ती कलेक्टर ऑफिस म्हणजे कलेक्टर साहेबांच्या अंतर्गत स्पर्धा होती. तिच्यातून फक्त नव्वद विद्यार्थ्यांपैकी फक्त दहा विद्यार्थी निवडले गेलेले आहेत. त्यापैकी हर्षदा गुंजाळ यांचा न- नंबर लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे शिक्षक आहेत, सर्वांचे मनापासून आभार तर आहेच, पण खास करून सय्यद सर, ज्यांनी जीवाचं रान केलं हल्लेलं आहे. सात सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत तिला अभ्यासक्रम शिकवत आहे, हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे खूप सरांचेही देखील आभार. आमच्या काळात नव्हतं का? आमच्या काळात हे होतं, पण स्पर्धेमध्ये सरने आमच्यापर्यंत ती स्पर्धाच आणली नव्हती. आम्हाला शिकवायचे, नाच रे मोरा आंब्याच्या वनात राच. मग आता आम्हाला रानात नाचा लागायला. ही स्पर्धा, ह्या सरांचे देखील कौतुक, ह्या जिल्हा परिषद शाळेचे सर्व सरांचे कौतुक. आणि आमची हर्षदा आता इस्रोला उडान मारणार आहे. त्यामुळे सर्वांचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय श्रीकृष्ण पांचाळ सर यांच्या संकल्पनेतून अ, महादीप अ, ही परीक्षा घेण्यात आली आणि ही परीक्षा अ, या ठिकाणी शाळा स्तरावर, आपल्या केंद्रस्तरावर, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर घे- घेण्यात आली. तर या परीक्षेच्या माध्यमातून एकूण प्रत्येक वर्गातून म्हणजे पाचवीतून, सहावीतून, सातवीतून आणि आठवीतून दहा दहा विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी जिल्ह्यातून करण्यात आलेली आहे. आणि या सर्व निवडलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो अ, ला भेट देण्यासाठी अ, या ठिकाणी सहलीचे आयोजन सरांनी केलेलं आहे. त्यामुळं अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक अभूतपूर्व संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांच्या या ठिकाणी अनुभव विश्व यामुळे कुठंतरी वाढणार आहे. त्यामुळं अ, हा खूपच या ठिकाणी अ, स्तुत्य उपक्रम आहे आणि तो या ठिकाणी सरांनी पूर्ण जिल्ह्याभरामध्ये राबवून एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यामुळं या उपक्रमामुळं अ, नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही वाढणारच आहे. त्याबद्दल साहेबांचे खूप मनपूर्वक धन्यवाद.
मी हर्षदा दीपक गुंजाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी असून जिल्हास्तरीय महादीपच्या अंतर्गत माझी त्या परीक्षेत निवड झालेली आहे आणि इस्रो या ठिकाणी मी माझी निवड झालेली आहे. यामुळे मी जिल्हाधिकारी यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.